Nisargshala या ठिकाणी आम्ही पर्यटनासाठी आलो होतो आणि हेमंत सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी आज आलो आहोत. त्यांनी खूप छान गेली म्हणजे वर्षानुवर्ष इथल्या गाव गाव ग्रामस्थांनी भोरडी गावात आलेलो आहोत आम्ही. देवराई आपण पाहतो, एकूण पस्तीस एकरमध्ये ही देवराई पसरलेली आहे आणि अतिशय सुंदर आणि मोठी मोठी झाडं या ठिकाणी आपण पाहू शकतो. प्रचंड जुनी झाडं आहेत.
ह्या देवराईमध्ये एक एक झाड, किमान काही काही झाडं अशी आहेत की जी किमान साडेतीनशे चारशे वर्ष इतकी जुनी पण झाडं आहेत. आणि देवराई म्हणजे देवाचं निवास असलेली जागा, देवाचं वास्तव्य असलेली जागा, असलेलं जंगल, देवाचं जंगल म्हणजे देवराई.
परंतु इथं आल्यानंतर एक शोकांतिका अशी वाटली की हा जो कचरा आपण पाहतोय की लोक येत आहेत, हे आईस्क्रीमचे तुकडे, जास्तीने फ्रुटी असेल, हे असं पाणी असेल, हे सगळं इथं आणायचं आणि परत घेऊन जायचं नाही, तर हाच कचरा या ठिकाणी करून जायचं, तर हे योग्य नाही आहे. थोडं जरा नागरिकांनी देखील सजग राहिलं पाहिजे आणि या पद्धतीने ते स्वच्छता करणं किंवा हे काम आपण करणं आपली जबाबदारी आहे. तर मग आमच्या मुळशी तालुक्यातील भुगावचे सगळे आमचे ना मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सगळे आता या ठिकाणी साफसफाईचं जे आहे ते अभियान राबवत आहेत.
आमच्या भुगाव अ, ग्रामपंचायतीतर्फे किंवा आमच्या मित्रमंडळातर्फे या ठिकाणी एक डस्टबिन देण्याचा आम्ही एक अ, संकल्प सोडतो.
छान.
डस्टबिन आपण देऊया यांना, जेणेकरून कचरा एका ठिकाणी साचला जाईल.
छान. Very good.
सामाजिक कार्य आहे, सर्वांनी सहकार्य करावं.
निसर्ग शाळेमध्ये आल्यानंतर हेमंत सरांनी आम्हाला देवराईमध्ये घेऊन आले तिकडं आणि इथे एंट्री केल्यानंतर, प्रवेश केल्यानंतर हे जे काही दृश्य पाहिलं हे खूपच मनाला बसून येणार आहे. हा जो कचरा इथं या ठिकाणी होतोय, निसर्गाला जी हानी पोहोचते ते पाहून खूप वाईट वाटलं. तर आज या ठिकाणी देवराईमध्ये आल्यानंतर प्रचंड असा कचरा, बाटल्या, प्लास्टिक जे निसर्गाची हानी करू शकतं, इथल्या वनराईला धोकादायक आहे, तर ते कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. या निमित्तानं मी सर्वांना पर्यटकांना सांगू इच्छितो.
शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने हे संपूर्ण निसर्ग हे स्वच्छ ठेवलं होतं. परंतु आजकाल या युवा पिढीने निसर्गामध्ये येत असताना अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपली मजा करतात, पण निसर्गाला काहीतरी देतात. तर का देतात? तुम्ही पाहत असाल सं- संपूर्ण या ठिकाणी बाटल्या असतात, कचरा असेल, आईस्क्रीम असेल, पिशवी असेल, अनेक ठिकाणी ह्या ठिकाणी प्लास्टिक जे आपल्या माणसाला हानिकारक आहे ते आपण खऱ्या अर्थानं मजा करा, परंतु ज्या ज्या गोष्टी आपण आणल्यात त्या त्या गोष्टी आपण स्वतः पुण्याला नेऊन आपण ज्या ठिकाणी आलो किंवा आपल्या गावी आपल्या घरी जे कचरा जे जो डबा असतो त्या डब्यामध्ये टाकावे. हा निसर्ग खऱ्या अर्थाने स्वतः स्वच्छ राहील, सुंदर राहील असं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू आणि तुम्ही सुद्धा करा अशी माझी नम्र विनंती आहे.
किरण सर.
नाही नाही.
आज भुगाव आणि पुण्यातून निसर्गशाळा येथे नेहमी येणारे आपले मित्रपरिवार आहे, पर्यटक आहेत की जे नेहमी निसर्गशाळेला भेट देतात आणि आज आवर्जून ते देवराई पाहण्यासाठी इथं आले आणि त्यांना इथे असलेला कचरा दिसला आणि तो कचरा पाहिल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं त्यांनी हा कचरा साफ करायचं, उचलण्याचं एक व्रत घेतलं आणि ते व्रत ते पूर्ण करतायत. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे ही. मुळशी तालुक्यातून आलेले हे पर्यटक, हे सजग नागरिक, निसर्गप्रेमी वेल्हे तालुक्यामध्ये स्वच्छता अभियान करतायत निसर्गासाठी. आपल्या देवाचं वास्तव्य असलेली ही जागा ही अशीच शुद्ध आणि कायमस्वरूपी पवित्र राहील आणि ती दिवसेंदिवस वाढत राहील ह्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. देवाच्या नावाखाली राखलेल्या ह्या जंगलामध्ये अ अनंग असंख्य अशा झाडांच्या, वनस्पतींच्या, वेलींच्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रजाती आहेत की की ज्या इतरत्र कुठेही आढळत नाहीत. त्यामुळं देवराई म्हणजे एक जिवंत संग्रहालय असतं वनस्पतींचं आणि आपण त्यांच्या ह्या घरामध्ये, ह्या देवराईमध्ये त्यांच्या अधिवासाला आपण मनुष्याने आपल्या कृत्यानं धोका पोचवू नये, त्याची हानी करू नये, याची आपण सर्वांनी काळजी घेऊयात. अतिशय कौतुकास्पद काम केले ह्या सगळ्या टीमने. ह्या सगळ्या टीमचे मनापासून आभार. तुम्हाला कसं वाटतं हे सगळं काम केल्यावर?
खूप छान वाटतंय. निसर्ग शाळेचे हेमंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ही स्वच्छता मोहीम केली छोटीशी, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
ओके.
एक संदेश द्यायचा आहे की ज्यावेळी आपण जंगलात जातो किंवा कोणत्याही जत्रा यात्रा त्या ठिकाणी देवाच्या ठिकाणी करत असतो, तर ते झाल्यानंतर प्रत्येकाने आपली एक जबाबदारी, नैतिक जबाबदारी स्वीकारून हे स्वच्छता केली पाहिजे. प्लास्टिकचा क- कुडा कचरा काही इथं ठेवू नये, त्यामुळे निसर्गाचा जो ऱ्हास होतोय तर तो कमी होईल.
आबा,
आपलं घर जसं आपण स्वच्छ करतो तसंच निसर्गावर प्रेम करा आणि झाडाझुडपामध्ये जे जुने मंदिर आहेत तिथं शोभा अजून वाढवायची असेल तर मुलांनी, खऱ्या अर्थाने युवकांनी असलं काम, श्रमदान हे करायला पाहिजे. आता खूप आम्हाला छान वाटतंय.
राजो,
अतिशय हिरवाईने नटलेला हा परिसर या ठिकाणी आल्यानंतर जे दृश्य समोर दिसलं ते खूपच वाईट वाटलं मला ते सगळं बघून, कचरा कुचरा.
भयानक.
आणि आम्ही खास तयारी नव्हती आमच्याकडे, काही आमच्याकडे झाडू खराडे असते, तर आम्ही अजून तरी पण खूप सुंदर असं प्रसन्न या ठिकाणी आता वाट वाटायला लागलेलं आहे. मंदिराचा परिसर आहे, शंकराचं स्थान आहे इथं. आता तुम्ही आधी पाहिलं असेल आणि आता पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. आम्ही सर्वांनी टीमवर्क केले केले या ठिकाणी आणि स्वच्छता अशी सुंदर झाली आणि प्रसन्न वाटते या ठिकाणी आता.
आता छान वाटतं.
संदीप,
अतिशय म्हणजे एकदम छोटासा आमचा हा प्रयत्न होता, परंतु सर्वांनी जर नित्यनियमाने इथं जे येणारे लोक आहेत त्यांनी जर स्वच्छता ठेवली तर निश्चित हा एक निसर्गरम्य परिसर आहेच, पण अजून त्याच्या त्यामध्ये भर पडू शकते. त्यामुळे आता तुम्ही पाहू शकता पहिला अं, पहिला व्हिडिओ किंवा पहिला फोटो आणि आत्ताचा, त्याच्यामुळे किती फरक दिसतो एक छोट्याशा प्रयत्नानंतर.
Before after.
हो पाटील साहेब.
आत्ता जे काम केलं ना त्याचं खूप समाधान वाटतं.